ऑनलाइन जुगार गेम्सची विळखा, व्यसनातून आयुष्य उध्वस्त होण्याचा धोका. अलीकडे मोबाईलवर सतत ऑनलाईन गेम्स म्हणजे जुगाराच्या जाहिराती सुरू असल्याने अनेकांना ऑनलाईन गेम्सची सवय जडत आहे. यात मुलांसह मुलींचाही मोठा सहभाग असल्याचे आढळून येत आहे. ही सवय आता व्यसनात बदलत असून आयुष्य उद्ध्वस्त करायला लागली आहे. त्यामुळे अशा नुकसानकारक जुगारी गेम्स व त्यांच्या जाहिरातीवर बंदी घालण्याची मागणी होत आहे. आता शालेय विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत प्रत्येकाच्या हाती स्मार्टफोन आला आहे. कुणी याचा चांगला उपयोग तर कुणी दुरुपयोगामुळे अडचणीत येत असल्याच्या घटना घडत आहेत. कारण मोबाईलवरील सर्वच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर क्षणाक्षणाला ऑनलाईन गेम्सच्या जाहिराती येतात. त्या माध्यमातून मी जिंकलोय अथवा जिंकले, आपणही जिंका, त्यासाठी खेळा असे आवाहन केले जात आहे. सामान्यांसह सेलिब्रिटींकडून केल्या जाणाऱ्या या जाहिरातीच्या प्रभावाखाली तरुणाई येत आहे. एकेकाळी टाइमपास असलेले मोबाईलवरील ऑनलाईन गेमिंग आता व्यसन बनत आहे. हा गेम सर्वत्र पसरत असून शालेय मुलांपासून तरुण ऑनलाईन गेम खेळत असल्याचे चित्र शहरासह ग्रामीण भागातही दिसते. अभ्यासाला फाटा देत तहान, भूक, आराम व झोप विसरून ऑनलाईन गेमच्या आहारी गेलेली तरुण पिढी तयार होत आहे. यावर पैसे कमावण्याची संधी असल्याने अनेकांना जुगाराचे व्यसन जडले आहे.